नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण takachi kadhi कशी करायची ते बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. सर्वप्रथम मी अर्धा लिटर ताक घेतलेले आहे. आता गॅसवर एक कढई ठेवू, त्यामध्ये एक पळी तेल घालून घ्यायचे आहे. तेल गरम झाल्यावर त्यामध्ये 1 चमचा जिरे टाकून घ्यायचे आहेत. जिरे तडतडले की त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकून घ्यायची आहे. 2 हिरव्या मिरच्या कट करून घेतलेल्या आहेत, त्या टाकून घ्यायच्या आहेत. 5 ते 6 कढीपत्त्याची पाने टाकून घ्यायची आहेत व त्याला चांगले परतून घ्यायचे आहे. आता परतून झालेले आहे, त्यामध्ये अर्धा चमचा हळद टाकून घ्यायचे आहे. त्याला चांगले परतून घ्यायचे आहे. आता यामध्ये आपण जे अर्धा लिटर ताक घेतलेले आहे ते ताक यामध्ये घालून घ्यायचे आहे. व त्याला चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. ताकाला उकळी आणायची नाही, उकळी आल्यावर आपली कढी फुटू शकते. यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे आहे व त्याला मिक्स करून घ्यायचे आहे. ताकाला साईडनं थोडीशी उकळी आली की लगेच गॅस बंद करायचा आहे व त्याला चांगले हलवून घ्यायचे आहे. आता यामध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे. त्याला चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. आपली takachi kadhi तयार आहे.